आज गेले काही दिवस आपण बघतो मला आता विरुद्ध ओव्ही या प्रकारची चर्चा सुरू झाली त्याच्यामध्ये दोघांचे प्रश्न जातात ओव्हिसीमध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या अडचणी आणि भागाचे फक्त हा सहन करणारा फार मोठा वर्ग आहे आणि प्रगतीच्या रस्त्यावर जायचं असेल तर त्याला आरक्षणाची आवश्यकता आहे हा आग्रह त्या ठिकाणी मांडला जातो आहे आणि दुसऱ्या बाजूला दुसरा मोठा वर्ग जो आहे जो शेती करणारा आहे अन्य क्षेत्रामध्ये आहे त्या मराठा समाजातसुद्धा आज समज महाराष्ट्राचं चित्र बघितलं तर एकंदर शेती क्षेत्रामध्ये जवळपास अठ्ठ्याऐंशी टक्क्याचा भेटा जात हा जो वर्ग आहे त्याच्यापासून ओबीसी किंवा मराचा वर्ग हा वाजून राहिलेला आहे आणि त्यामुळं शेतीमध्ये मर्यादा आलेली आहे पाण्याच्या समस्या आहेत उत्तम शेतीचं प्रमाण कमी आहे आणि त्याचा परिणाम आज जीवनाच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करायला आम्हाला संधी आहे का नाही या प्रकारची शंका आज महाराष्ट्र समाजाच्या तरुणांच्यामध्ये आज आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळं जुनी जे समाजाचे घटक आहेत त्यासाठी लक्ष देण्याची वेळ आलेली आहे काही झालं तर त्याच्यातून कचुता वाढणार नाही हा दृष्टिकोन के हे केला पाहिजे आणि त्यासाठी काही धोरणाचा निकाल हे राष्ट्र राष्ट्रपातळीवर घ्यायची भूमिका आणि त्या संबंधीचं जन्मत हे तयार करायची आवश्यकता आज आरक्षण द्यायचं मदतच्या नंतर चर्चा ही होते की सुफीम कोर्टाची मर्यादा आहे आणि हे खरं आहे सुफीमकर्टाचे काही निकाल आहेत पन्नास टक्क्याच्या बावन्न टक्क्याच्यापेक्षा अधिक आरक्षण नको होईल पण दुसऱ्या बाजूने त्यांनी बाजूसारखं राज्य आहे की थी थी। त्या राज्यामध्ये बहात्तर टक्के आरक्षण दिले आणि ते बहात्तर टक्के आरक्षण सुप्रीम कोर्टात एक त्यासंबंधीची भूमिका सुप्रीम कोर्टाने वेगळी केली आहे त्यानंतर सुप्रीम कोर्टाचे अन्य दर्जा आहेत की आरक्षणाच्या विरोधी आहे पण हा निकाल शेवटी घ्यायचा होता संघर्षील किंवा मागणी करणारा या वर्गात संघर्ष वाजून हा प्रश्न सुटला नाही आणि असे प्रश्न सोडवायचे तर शेवटी राष्ट्रीय भातळीवर निर्णय घेतले होते केंद्र सरकारने याच्यात निर्णय घ्यावा लागेल जर अष्ट बहात्तर भा, टक्क्याचं आरक्षण चांगली तामिळनाडूमध्ये राहू शकतं तर वेळ प्रसंगी घटनेमध्ये दुरुस्ती करूनसुद्धा हे आरक्षणाचा हा जो तेरा आहे हा सरोजाच्या संबंधीचा निकाल हा संसदेमध्ये घेतला पाहिजे आणि म्हणून आम्ही संसदेच्या काही सहकार्यांचे सुसंवाद साधतो आणि हे संख्या या ठिकाणी आहेत आमची त्यांची आणि अन्य सरकारांची बैठकी झाली की आपण गरज पाहिजे तर घटनेमध्ये दुरुस्त करण्याची आवश्यकता आहे ही बाब देशाच्या अन्य राज्याच्या घटकांना आपण पटवून देऊ आणि हा प्रश्न फक्त महाराष्ट्रातला नाही प्रत्येक राज्यात लहान लहान घटक आहे शेतकरी वर्ग आहे सैन्यामध्ये गेलेले वर्ग आहे आणि तिच्या आरक्षणाच्या संबंधीचा आज प्रश्न उपस्थित होतो आहे चोवीस वर्गाचा असेल तर केंद्र फडचिवर घटनेमध्ये युनिफॉर्म एक पॉलिसी देऊन बदलाव करण्याची भूमिका ही जर घेतली तर माझी खात्री आहे की या सगळ्या प्रश्नाला काही ना काहीतरी मदत झाल्याचं राहणार नाही आणि त्यासाठी केंद्र सरकारची भूमिका ही स्वच्छ आणि प्रादक्षिक असली पाहिजे